ईडीवाले याच वास्तूमध्ये माझा करत होते छळ, अनिल परबांच्या सुरात संजय राऊतांनी मिसळला सूर. राज्यामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. मागील पाच दिवसांपासून अधिवेशन सुरू असून रोज नवीन वादामुळे अधिवेशन गाजते आहे. नेत्यांमधील आरोप प्रत्यारोप आणि वादग्रस्त विधानांमुळे राजकारण सुरू आहे. आता शिवसेना ठाकरे गटाचे आमदार अनिल परब हे चर्चेत आलेले आहेत. अनिल परब यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबाबत विधान केलेलं आहे. मात्र यावेळी त्यांनी आणि संभाजी महाराजांसोबत तुलना केल्यामुळे सत्ताधारी आक्रमक झालेले आहेत. याबाबत आता खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. मुंबईमध्ये खासदार संजय राऊत यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. यावेळी त्यांनी अनेक राजकीय विषयांवर भाष्य केलंय. तसेच अनिल परब यांच्यावर टीका करणाऱ्या भाजप नेत्यांवर तोंडसुख घेतलेलं आहे. खासदार राऊत म्हणाले, ईडीवाले याच वास्तूमध्ये माझा छळ करत होते. इथूनच अटक करून मला तुरुंगात नेलं. अनिल परब यांना त्रास झाला. रवींद्र वायकर यांच्यावर पक्षांतर करा म्हणून दबाव टाकला होता. जे घाबरले नाहीत, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजीराजे आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा आदर्श बाळगला ते शरण गेले नाहीत. जे नामर्द होते ते पळून गेले. यावर काय चर्चा करायची, अशा शब्दात खासदार संजय राऊतांनी टीका केलेली आहे.
हे झालं ते समोर एक तुमच्या मूर्तिमंत उदाहरण आहे ना. याच वास्तूमध्ये माझा छळ करत होते ना ईडीवाले येऊन इथेच तुमच्यासमोर, इथूनच मला अटक करून तुरुंगात घेऊन गेले, माझा काही संबंध नसताना कोणत्याही प्रकरणाशी. अनिल परब यांना त्रास झाला. रवींद्र वायकर यांच्यावर तर, तर ईडीने दबावच टाकला होता पक्षांतर करा म्हणून एकनाथ शिंदेनी ईडीच्या माध्यमातून. जे घाबरले नाही, ज्याने छत्रपती शिवाजी महाराज, संभाजीराजे आणि हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा आदर्श बाळगला, ते शरण गेले नाही. आणि जे नामर्द होते, डरपोक होते, ते पळून गेले. तर त्याच्यावर आता काय चर्चा करायची?